बजाजनगरातील तनवानी विद्यालय आणि ज्ञानभवन स्पर्धा परीक्षा केंद्राच्या वतीनं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
बजाजनगरातील तनवानी विद्यालय आणि ज्ञानभवन स्पर्धा परीक्षा केंद्राच्या वतीने माजी राष्ट्रपती दिवंगत डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कोषाध्यक्ष हनुमान भोंडवे, अशोक लगड, विजय उळखे, राजेंद्र माने, रामचंद्र जाधव, मुख्याध्यापक सुरेखा शिंदे, राजश्री चव्हाण, वैभव पवार, ज्ञानेश्वर साळुंके, अशोक मुटकुळे, श्वेता पवार, योगिता हडुळे, प्रदीप माळी, डी के पवार यांच्यासह सहशिक्षक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.